बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही समाजासाठी लढला नाही तरी चालेल, पण सत्ता मात्र स्वतः मात्र विकल विकला जाऊ नका. तुम्ही समाजासाठी लढले नाही तरी चालेल, परंतु विकले जाऊ नका, असं महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा तुमचे आमच्या सर्वांचे उद्धारक दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस सतत राबून म्हणजेच अठरा अठरा तास अभ्यास करून तुम्हा आम्हा सर्वांना न्याय हक्क मिळवून देणारे डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संदेश दिला. कारण कारण त्यांना असं वाटत होतं, जर आपण लढ जर हे हे जर लढले नाही तरी चालतील, पण विकलं जाऊ नये. जर विकले तर मात्र समाजाची प्रगती खुटेल. उदाहरणार्थ, एका गावामध्ये एका समाजानं असं ठरवलं की एका सुशिक्षित माणसाला आपण निवडून देऊया, कारण त्याला त्याला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात थोडंफार ज्ञान असेल आणि तो समाजाची प्रगती करेल, म्हणून त्याला सदस्यपदासाठी निवडून दिलं. तर सदस्यपदा सदस्य निवडून दिल्यानंतर तो निवडून आला, निवडून दिलं आणि तो निवडूनसुद्धा आला. तर निवडून आल्यानंतर त्या गावामध्ये दोन पॅनल होते, एक्स वाय झेड पॅनल आणि पी क्यू आर पॅनल. तर जो ज्या पॅनलकडून निवडून आला होता त्या पॅनलकडून न राहता तो दुसऱ्या पॅनलकडून गेला, कारण दुसऱ्या पॅनलनं त्याला पैशाची ऑफर दिली होती, म्हणून तो दुसऱ्या पॅनलमध्ये गेला. आणि दुसऱ्या पॅनलमध्ये गेल्यानंतर त्यांनी स्वतःचा स्वार्थ पाहिला, फक्त स्वार्थ पाहिला आणि त्याने पैसे घेऊन तो दुसऱ्या पॅनलमध्ये गेला. पण तो समाजाची प्रगती झाली नाही, समाजाची प्रगती खुटली आणि पुढं चालून भविष्यात त्याची पण प्रगती सुटली. फक्त तो एकदा सदस्य झाला, त्याच्या पुढे त्याचं राजकारण संपलं. कारण का, तर त्याच्या त्या वागण्यामुळं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढं की तुम्ही तुमच्या जीवनात लढला नाही तरी चालेल, परंतु विकला जाऊ नका. जर विकले तर तुमची प्रगती अशी खुटू शकतं. म्हणून तुम्ही फक्त प्रगतीपथाकडे लक्ष द्या. एवढं ठिकाणी सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं तरी काम पण असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सांगायचं बनवून धन्यवाद पुन्हा भेटल्याबद्दल.